भाजप युवा जिल्हाध्यक्ष राज कबाडे यांच्या तक्रारीनंतर महापालिकेला जाग, बोलवाड रोड ओढ्यावरील स्वच्छता मोहीम सुरू. वॉर्ड क्रमांक पाच मधील बोलवाड वड्यालगतच्या रस्त्यावर दोन्ही बाजूंना मोठ्या प्रमाणात कचरा आणि घाण साचली होती. यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता आणि अपघाताचा धोका निर्माण झाला होता. या समस्येची दखल घेत भाजपने युवा जिल्हाध्यक्ष राज कबाडे यांनी महानगरपालिकेकडे तक्रार दाखल केली.
तक्रारीची तात्काळ दखल घेत महानगरपालिकेने स्वच्छता मोहीम राबवून परिसर स्वच्छ करण्यास सुरुवात केली. स्थानिक नागरिकांनी या त्वरित कारवाईचे आणि राज कबाडे यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक केलं. राज कबाडे हे वॉर्ड क्रमांक पाच मध्ये नागरिकांच्या पाणी, रस्ता, लाईट आणि ड्रेनेजसारख्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच पुढाकार घेतात. तसेच ते नवतरुणांना सामाजिक कार्यासाठी प्रोत्साहन देण्याचं कामही करत असतात. त्यांच्या सततच्या प्रयत्नामुळे नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.